नमस्कार, लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व बेडगावचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बेडग ते जुना लोकूर रस्ता 5 कोटी 66 लाख रुपये, बेडग ते चुन्नाभट्टी जाधव वस्ती 5 कोटी 1 लाख रुपये, तसेच इजिमा 123 ते बेडग लक्ष्मीनगर रोड 5 कोटी 95 लाख रुपये इतका भरघोस निधी मंजूर झाला आहे. याबद्दल सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे बेडग येथील तमाम जनतेकडून जाहीर आभार मानण्यात आले आहेत.